नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra Newsच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून व मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने ठाण्यातील कोपरीगाव परिसरातील कोपरी ग्रामस्थ क्रीडांगणाच्या विविध कामाचा शुभारंभ करण्यात आला. कोपरीगाव परिसरात एकमेव मैदान असून या मैदानात आसन व्यवस्था तसेच विविध कामे करण्यात येणारे. माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने या मैदानाचा कायापालट होणार आहे. आज याचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, माजी नगरसेविका मालती पाटील, माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, आई गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील, हबप सखाराम महाराज इंदोरे, सचिव प्रकाश खांडेकर, महिला विभाग समन्वयक यमुना म्हात्रे, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, युवा सेनेचे स्वप्नील लांडगे, उपविभाग प्रमुख सचिन टिबरेवाल, उपविभाग प्रमुख मंगेश भोईर, उपविभाग प्रमुख रुपेश पाटील, शाखा प्रमुख संतोष पांचाळ, शाखा प्रमुख कुणाल पाटील, शाखा प्रमुख तेजस दळवी, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर, महिला शाखा प्रमुख रुपाली मेस्त्री, महिला शाखा प्रमुख नीलम रामाने, बळीराम पाटील, प्रमोद भोपी, उदय बोरकर, नरेश पाटील, भरत पाटील, प्रकाश मोरे, अशोक लाड, श्याम पाटील, नीलकंठ पाटील, दीपक म्हात्रे, दीपक पाटील, भरत पाटील तसेच प्रेम कांगिया, शिवाजी बोबडे व समस्त महिला आघाडी, कोपरी गावातील शेकडो नागरिक व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. सन्माननीय महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अं, यांच्या निधीतून मला असं वाटतंय की आज अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. नगरसेवक कालावधी हा संपलेला असताना देखील कामांना कुठे विश्रांती मिळालेली नाहीये. आज मला खूप अभिमान वाटतंय की साहेबांचा निधी आज मला वाटतं सगळे नगरसेवक आम्ही पुरेपूर म्हणजे फक्त नुसतं ठाण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आज कामं चालू आहेत. आणि मला असं वाटतं कोपरी भागात आजचं जे माझं काम आहे हे माझं सांगायला म्हणजे मला असं वाटतं शिंदे साहेबांनी खूप एक मला असं वाटतं एक तथास्तु हा हात ठेवलेला आहे आणि प्रत्येक कामाला जी पण कामाची मागणी करतो त्या कामाला आम्हाला प्राधान्य दिलेलं आहे. हे मैदान मला असं वाटतं एकमेव मैदान असं जवळ गावकीचं आहे, तिथे मुलं मला वाटतं सगळ्या प्रकारचे खेळ या मैदानात खेळले जातात, अनेक प्रकारचे कार्यक्रम या मैदानात होत असतात. परंतु इथे आजूबाजूला जे बसण्यासाठी जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना बसण्यासाठी जी व्यवस्था पाहिजे होती ते आज तिथे बैठक व्यवस्था होऊन त्याच्यावरती एक शेड येणार आहे. कारण का जर ऊन असेल, पाऊस असेल काही असेल तर तिथे सिनियर सिटीजन जाऊन बसू शकतो. त्याचप्रमाणे इथे एक मला असं वाटतं दोन वर्षापूर्वी आपण स्टेज बांधलेलं आहे. या स्टेजच्या इथे देखील रॅलिंग वगैरे बांधून त्याचं देखील सुशोभीकरण, तिथे देखील अत्यावश्यक जी कामं आहेत ती कामं त्या स्टेजवरती होणार आहेत. मैदानात मला असं वाटतं की रस्त्यावरती असल्यामुळे, जॉईन असल्यामुळे आणि गाव जवळ असल्यामुळे अनधिकृतरित्या इथे गाड्या लागल्या जातात आणि त्याच्यामुळे मुलांना जिथे खेळायला पाहिजे ते खेळता येत नाही. अनेक कार्यक्रम करताना अनेक वेळेला अडचण येतात. एखाद्या वेळेला एखादी गाडी जर काढायची असेल तर त्या त्या व्यक्तीला शोधण्यासाठी मला असं वाटतं एक दोन तास फुकट जातात आमच्या आणि बऱ्याच मुलांना खेळण्यामध्ये व्यत्यय येतो. तर अशा वेळण्यासाठी किंवा त्याच्यावरती आळा घालण्यासाठी हे जे मैदान आहे त्याच्या बाजूला आम्ही एक छोटंसं रॅलिंग टाकू का जेणेकरून गाडी आतमध्ये येणार नाही आणि एक छोटीशी एंट्री ठेवू का तिकडनं मुलांना तिथे येण्यासाठी प्रवेशद्वार असेल, रस्ता असेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं मुलांना डे नाईट कधीही इथे खेळता येईल. आणि मला वाटतं ह्या मैदानात आज हे गावकीचं मैदान आहे आणि मला असं वाटतं हे गावकीचं मैदान देण्यात देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीच तथास्तु केलेला आहे आणि फॉरेस्टच्या अंडरमधून हे ग्राउंड आमच्या गावकीला त्यांनी सोपविलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज इथे नवीन हे जे पोलीस स्टेशन दिसते हे देखील लवकरात लवकर या मैदानामधून खाली होऊन तिथे नवीन पोलीस स्टेशनसाठी साहेबांनी निधी अवेलेबल करून नवीन पोलीस स्टेशन देखील लवकरात लवकर होईल, कारण तिथे काम चालू आहे. आणि मला असं वाटतं मैदानात ही जागा देखील जॉईन होऊन मुलांना आणखी अत्याधुनिक पद्धतीचे खेळ देखील इथे खेळता येतील. मला असं वाटतं की मला अभिमान वाटतं की मी ह्या गावातली भूमिपुत्र आहे आणि साहेबांकडे जी जी माझी गाववाली जी मागण्या करतायत त्या मागण्या ज्या वेळेला साहेबांकडे सांगते त्यावेळेला साहेब नक्कीच तिथे त्या कामाला कधी नाही न सांगता हाच सांगतात. आणि अशा पद्धतीने सगळ्याच पद्धतीची कामं इथे झालेली आहेत. मला वाटतं हायमार्क्स या मैदानात लागलेला आहेत. आता लवकरात लवकर ही कामं देखील पूर्ण होतील. पोलीस स्टेशन बाहेर गेल्यानंतर ती जागा आम्हाला परत वापरायला गावकीसाठीच आणि मुलांसाठी मिळेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचे उपमुख्यमंत्री जर असतील तर हे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रावर त्या सगळ्यांनी बघितलेलं आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भूमिका कशी असावी. ते जर दिवसाला चोवीस तास काम करत असतील तर त्यांच्याकडे बघून मला एक अभिमान वाटतंय की आम्ही किती प्रकारे काम करायला पाहिजे. आमच्याकडे फक्त प्रभाग आहे, मला असं वाटतं की त्यांच्याकडे बघून आम्ही अनेक कामं करायची इच्छा झालेली आहे. आणि कामं करताना कुठल्याही व्यक्तीचे काम जेव्हा माझ्याकडे येतं तेव्हा ते नाही बोलत नाही, त्याच्यामुळे एक अजून एक उत्साह येतो आणि बाहेर पडल्यानंतर ती कामं आम्ही करतोय.
ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील सन्मित्र क्रीडा मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यानिमित्त गोकुळधाम सोसायटीतील महिलांकरता मंडळातर्फे साडी वाटप व लकी ड्रॉ या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच स्थानिक नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्थानिक कलावंतांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सन्मित्र क्रीडा मंडळ गेल्या बेचाळीस वर्षापासून कार्यरत असून विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच आरोग्यमय असे उपक्रम राबवित असतात. त्याच पार्श्वभूमीवर सालाबादप्रमाणे याही वर्षी एक मे महाराष्ट्र दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी गोकुळधाम सोसायटीतील प्रत्येक महिलेला साडीचं वाटप करण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना विविध आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका मालती पाटील, माजी नगरसेविका शर्मिला पिंपलोलकर गायकवाड, उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, युवा सेनेचे हेमंत पमनानी, शाखा प्रमुख रोहित पिंपलोलकर गायकवाड, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, राष्ट्रवादीचे संतोष मोरे, अजित सावंत, समाजसेविका रीना मुदलियार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजेश वायाळ पाटील तसेच सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सन्मित्र क्रीडा मंडळाचे विशेष कौतुक केले.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये.
उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत जिल्हा परिषद ठाणे राज्यभरातून प्रथम क्रमांकावर आले आहे. या मोहिमेअंतर्गत शासकीय कार्यालयाचे कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणे, जनतेस वेळेवर सेवा देणे या आदी विविध घटकांवर आधारित मूल्यांकन करण्यात आलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रशासनातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे कामकाजात गुणात्मक सुधारणा घडवून आणले. यामध्ये विशेष प्रयत्नशील राहणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांचाही सहभाग महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद ठाण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली कार्यालयानं ब्याण्णव गुणांसह कार्यालयानं ब्याण्णव गुणांसह राज्यात सर्वोच्च स्थान पटकावलंय. या यशाचं खरं श्रेय जिल्हा परिषद ठाणेचे प्रत्येक अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे, वेळोवेळी वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभलंय. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री महोदयांच्या अपेक्षित लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक प्रशासन तयार करण्यासाठी त्या शंभर दिवसांमध्ये विशेष प्रयत्न करण्यात आले व अशाच प्रकारे यापुढेही काम अविरत सुरू राहील व नागरिकांना मिळणाऱ्या सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद सदैव प्रयत्नशील राहील असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनमधून शंभर दिवसांचा जो कृती आराखडा देण्यात आला होता त्याची सांगता सोळा एप्रिल रोजी झाली आणि त्यानंतर सर्व प्रकारचे जे शासनाचे डिपार्टमेंट्स आहेत त्यांचं मूल्यमापन हे केंद्र शासनामार्फत जी त्रयस्थ संस्था आहे क्यू सी आय त्यांच्या मार्फत हे करण्यात आलं आणि त्याचा रिझल्ट हा एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी आज जाहीर करण्यात आला. त्यामध्ये जिल्हा परिषद कॅटेगरीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेला प्रथम मानांकन मिळालेलं आहे. तर यामध्ये जवळपास दहा मुद्द्यांबाबत आणि त्यामधील सदोतीस बाबींबाबत मूल्यमापन करण्यात आले होते. त्यामध्ये विविध मुद्द्यांचा समावेश होता. या सर्वच मुद्द्यांमध्ये शंभर मार्काचं जे गुणांकन होतं त्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामध्ये नागरिकांना देण्यात येणाऱ्या सुविधा असतील, वेबसाईट असेल, कार्यालयातील स्वच्छता असेल, त्याच्यानंतर वेबसाईटचं किंवा आपल्या सर्व नसत्यांचं नोंदणीकरण असेल, या सर्व बाबतींमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कर्मचाऱ्यांना ए आयचं प्रशिक्षण देण्यात आलं, ग्रीव्हन्स रिड्रेसल करण्यात आलं, सुकर जीवनमान करण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले आणि येणाऱ्या नागरिकाला एक उत्कृष्ट सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करण्यात आले. यामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि इतर सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी असतील यांचं मार्गदर्शन वेळोवेळी प्राप्त झालेलं आहे. आणि माझ्या सर्व टीमनी, ठाणे जिल्हा परिषदेतील सर्व टीमनी, त्यामध्ये एच ओ डी आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्कृष्ट काम हे शंभर दिवसांमध्ये केलेलं आहे आणि त्याचीच फलनिष्पत्ती म्हणून आपल्याला हे मानांकन प्राप्त झालेलं दिसून येत आहे. अशाच प्रकारचं काम हे नागरिकांसाठी एक लोकाभिमुख प्रशासन, गतिमान प्रशासन आणि पारदर्शक प्रशासन हे कसं देता येईल यासाठी ह्या शंभर दिवसाच्या आराखड्यामध्ये आम्हाला जी मिळालेली दिशा आहे या दिशेने आम्ही इथून पुढेही काम करू आणि नागरिकांना आणखी जास्त सुविधा या जिल्हा परिषदेमार्फत देता येतील याबाबत आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. धन्यवाद. दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये नागरिकांना सर्व सुविधा ह्या आणखी चांगल्या पद्धतीने देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व स्कीम्सचे हे ऑनलाईन अर्ज प्राप्त करून घेण्यासाठी पोर्टल विकसित करण्यात आले. त्यानंतर आपण ज्या प्रकारचे सर्टिफिकेटच्या ज्या सुविधा देतो, सात प्रकारचे सर्टिफिकेट्स हे पंचायत विभागामार्फत दिले जातात आणि इतर प्रकारच्या ज्या राईट टू सर्व्हिसमध्ये सर्व्हिसेस दिल्या जातात या सर्व सर्व्हिसेस या ऑनलाईन देण्यासाठी आपण डोर स्टेप डिलिव्हरी हा उपक्रम सुरू केला. यामध्ये नागरिक त्या पोर्टलवरती जाऊन अपॉइंटमेंट बुक करू शकतात. ठरलेल्या वेळी आपले सरकार सेवा केंद्रामधील व्यक्ती त्या नागरिकाच्या घरी जाऊन सर्व डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करून सर्टिफिकेट तयार झाल्याच्या नंतर परत ते डोर स्टेप डिलिव्हरीच्या माध्यमातून त्यांच्या घरापर्यंत पोहोच करण्याचं काम आम्ही करत आहोत. त्यामध्ये मागील वीस दिवसांमध्ये तीन हजार पेक्षा जास्त सर्टिफिकेट्स देण्याचं काम आपण केलेलं आहे. अशा प्रकारचे विविध इनिशिएटिव्ह आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये सी एस आर पोर्टलची तयार करणे असेल, त्याच्यानंतर E H R M S हा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जवळपास जिल्हा परिषदेमध्ये पाच हजार पेक्षा जास्त कर्मचारी असतात, त्यांचे वेगवेगळे ग्रीव्हन्सेस असतात आणि वर्षभरामध्ये विविध कॅलेंडरच्या माध्यमातून त्यांच्या सर्व सेवाविषयक बाबी पूर्तता करणे आवश्यक असते. E H R M S या पोर्टलच्या माध्यमातून या सर्व ग्रीव्हन्सेस आपण या सर्व पाच हजार लोकांसाठी आपण निराकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आपण ब्लॉक फॅसिलिटेशन कमिटीच्या माध्यमातून आपल्याला जे प्राप्त होणारे ग्रीव्हन्सेस आहेत हे तालुका आणि गाव स्तरावरतीच कसे निकाली काढता येतील यासाठी कटिबद्ध होऊन प्रयत्नशील आहोत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.